करकंबमध्ये जाते एक एक कोणाकोणाला यायचे. हा, अरे राहुल, ए राहुल, ऐक की ऐक राहुल, त्यांचं म्हणणं काय, त्या लोकांनी येऊन चर्चा करून गेलेत माझ्याबरोबर.
आम्ही पण सांगतो, आम्ही ती मालक म्हणून चर्चा.
तसा विषय नाही. आपण चर्चा करूया, प्रत्येकाचं मत आहे त्यात मांडू द्या ना. कोणाला एकट्याला या असलं तर एकट्याला या. हे पण शक्यतो माझं म्हणणं की सगळेजण इच्छुक असतील किंवा अजून इच्छुकापेक्षा सुद्धा, आणि उमेदवाराच्या जीवावर निवडणूक नाही, निवडणूक आहे कार्यकर्त्याच्या जीवावर. मग कार्यकर्त्यांना कोणाकोणाला वाटते आम्ही 5 जण येतो, येऊ द्या, फक्त थोडक्यात संपवा, मागचं काय उकरत बसू नका, कारण किती बी उकिरडं उकरलं तर त्यातलं पुन्हा हेच निघणार. त्यामुळे ठीक आहे, काय कोण चुकला असेल कोण बरोबर असेल ती काढण्यापेक्षा कसं जावं एवढं सांगा मला.